नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींचे एकत्रित CCTV footage समोर आले आहे. ज्या दिवशी आवादा पवन ऊर्जा कंपनीकडे खंडणी मागितली त्याच दिवशी सर्व आरोपी एकत्र असल्याचे व्हिडिओतून स्पष्ट होत आहे. 29 नोव्हेंबर 2024चे CCTV footage असल्याचे सांगितले जात आहे. या CCTVच्या रूपाने खंडणी प्रकरणातला सर्वात मोठा पुरावा मिळाल्याचे बोलले जाते. विष्णू चाटे यांच्या केज शहरातील कार्यालयात Valmik Karad आला होता. खंडणीच्या गुन्ह्यामध्ये Valmik Karad याने विष्णू चाटे यांच्या मोबाईलवरून आवादा कंपनीच्या व्यवस्थापकाला 2 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे खंडणी प्रकरणात हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा समजला जात आहे. समोर आलेल्या व्हिडिओत Valmik Karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि इतर आरोपी एकत्र असल्याचे दिसून येतात. दुपारी 12 वाजेच्या दरम्यानचा हा व्हिडिओ आहे. विष्णू चाटे यांच्या कार्यालयातील हे CCTV footage police तपासात समोर आले आहे. दुपारी 12 वाजता आरोपींनी एकत्रित बसूनच चाटे यांच्या मोबाईलवरून आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना फोन करून वाल्मिकांना बोलणार असल्याचे सांगितले. त्यानंतर त्याच फोनवर खंडणी मागितल्याचा आरोप आहे. पोलीस FIRमध्ये तसाच उल्लेख आहे. केज तालुक्यातील मस्साजोग गावात आवादा कंपनीचा प्रकल्प सुरू आहे. या प्रकल्पाकडे Valmik Karad आणि त्याच्या गँगने 2 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप आहे. त्यातील 50 लाख रुपये निवडणूक काळात दिले गेल्याचेही भाजप आमदार सुरेश धस म्हणाले. तसेच उर्वरित रकमेची खंडणी मागण्याकरता ज्यावेळी वाल्मिकची गँग गेली तिथेच सुरक्षा काक्षी बापची झाल्यानंतर संतोष देशमुख यांनी मध्यस्थी केली. आपल्या खंडणी प्रकरणात मध्यस्थी केल्याचा राग मनात ठेवून संतोषची हत्या झाल्याचे सांगितले जाते. खंडणी आणि खून प्रकरणात एकमेकांशी संलग्न असल्याने दोन्ही प्रकरणाचा तपास CID आणि SIT मार्फत केला जात आहे. खंडणी प्रकरणात Valmik Karad तब्बल 15 दिवसांनी पोलिसांसमोर आला. त्यानंतर 14 दिवसांच्या पोलीस तपासात खंडणी आणि खून प्रकरणात त्याचा सहभाग असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. त्यानंतर त्याच्यावर खूनच्या कटात संशय असल्याचे कलम आणि मोकोका अंतर्गतही कारवाई करण्यात आली आहे. सध्या वाल्मिक कराडची रवानगी छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल तुरुंगात करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.